दिवसभरातल्या आणखी काही महत्त्वाच्या बातम्या. जम्मूमधली बातमी, नगरोट्यातील आर्मी कॅम्पमध्ये दहशतवाद्यांशी सुरू असलेल्या चकमकीत दोन जवान शहीद झाले. त्यातले संभाजी यशवंत कदम हे नांदेड जिल्ह्यातल्या जानापुरी गावचे आहेत. पस्तीस वर्षांचे संभाजी कदम यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि तीन वर्षांची मुलगी आहे. नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनीही या वृत्ताला दुजोरा दिला आहे. त्यामुळे अवघ्या नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली. अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश लाटकर. योगेश.
अश्विन, हा जो संभाजी कदम नावाचा जवान जो शहीद झालेला आहे हा अगदी पस्तीस वर्षांचा जवान होता आणि ह्याला एक तीन वर्षाची चिमुकली मुलगी आहे.
हां. हम्म.
घरातला कमावता एकमेव व्यक्ती असलेला हा संभाजी कदम एकटाच होता आणि त्याचं ज्यावेळेस शहीद झाल्याची माहिती गावामध्ये पोहोचली त्यानंतर गावावरती शोककळा पसरलेली आहे आणि नांदेड शहरातून किंवा इतर भागातून आता त्या कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी अनेकांचे अनेक व्यक्ती जे आहेत ते आता जानापुरीच्या दिशेने येऊ घातलेले आहेत.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. बर.
नांदेड जिल्हाधिकाऱ्यांनी आर्मी हेडक्वार्टरशी संपर्क साधून त्या संभाजी कदम जो शहीद आहे त्याचं पार्थिव नांदेड विमानतळावरती आज रात्री उशिरापर्यंत किंवा उद्या सकाळी येईल आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया होईल अशी माहिती दिलेली आहे.
हां. हां.
मराठा लाईट इन्फंट्रीचा हा जवान होता. दोन हजार सहा साली याचा विवाह झालेला होता आणि त्याला कुठलाही भाऊ नसल्यामुळं त्या कुटुंबाचा आर्थिक आधार तर कोसळलेलाच आहे, पण वार्धक्यात एका आई वडिलांचा कमावता मुलगा त्यांच्या वयोवृद्धतेचा आधार गेलेला आहे आणि एका चिमुकलीचे वडील गेलेले आहेत.
बर. ठीक. बर. ठीक आहे
अश्विन.
योगेश, धन्यवाद या माहितीबद्दल.